मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मागील 1 ऑगस्टपासून सुरू झालेली आहे आणि आज रोजी काही महिलांच्या खात्यावर नगदी 3000 रुपये आलेत. आपण काय सांगसाल शिंदे साहेब?
या ठिकाणी खरं तर तुम्हाला पाहिलं तर तुम्हाला सांगायची गरज नाही, किती लाजरण गोष्ट आहे. या ठिकाणी मुंबई टू गुवाहाटी 50-50 खोके घेऊन तुम्ही आज शेतकऱ्यांचं उगं काहीतरी तोंड पुसण्याचं काम निवडणूक करतायत. 1500 रुपये द्यालेत. ज्यावेळेस तुम्ही 2014ला ज्यावेळेस शेतकरी पुढे लोकांसमोर गेले त्यावेळेस तुम्ही काळं धरून 15-15 लाख देणार होते आणि त्या 15 लाखाचे तुम्ही 1500वर आले. म्हणजे नुसती लाजरणी फक्त फसवायची हे आणि फक्त योजना तुमच्या निवडणुकी डोळ्यासमोर ठेवली आहे. यामुळे निषेधाची निवडणूक ही चालणार नाही. फक्त हे तात्पुरतं तुम्हाला लोक बनवायचा विषय आहे.
तुमचे लाडका भाऊ संदर्भात काय म्हणणार?
नाही, या ठिकाणी लाडकी बहीण लाडका भाऊ यांचं काही चालणार नाही. मला सांगतो मग यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे आणि म्हणून फक्त हा बहाणा आहे तात्पुरता. या ठिकाणी सांगतो मला मी, या शेतकऱ्यांनी जे पीक विमा भरला आहे त्यांना त्यांनी KYC करायला लावली. KYC करत असताना ज्यावेळेस KYC करतो शेतकरी त्यावेळेस त्या खात्यावर 9,000 10,000 दाखवले. ॲक्च्युली बँकेत गेल्यानंतर त्याच्यावर फक्त झिरो आहे. असं तुम्ही प्रत्येक बँकेत जा, फक्त यांनी 20% लोकांना पैसे दिले. तसं तुम्ही जे आकडा दाखवायला हा फक्त 2% लोकांना पैसे दिलं, पूर्ण याला देऊ शकत नाहीत. हे उगं बनवाबनवीचं काम आहे सर्व हे.
विधानसभा तोंडावर आहे, आपण नेमकं कुठला कोण आरोप करतात?
विधानसभा तोंडावर म्हणजे विधानसभा विषय जे मी सामान्य जनतेचे प्रश्न मांडायलो या ठिकाणी आरोप करण्याचा विषय नाही काही. जे आहे ते मी एक सामान्य नागरिक म्हणून येणारा उद्या भविष्याचा उमेदवार म्हणून बोलावलो मी या ठिकाणी.
नाही, नाही, आता महिलांच्या खात्यावर पैसे आले तर रक्षाबंधन चांगला होणार पैसे, आपला जो विरोध आहे की त्यांना किती पैसे पाहिजे तुम्हाला? तुमचं काय?
साहेब, तो जे त्यांनी म्हणतात का, यांनी मला सांगा, आज तुमचा ज्यावेळेस हे सरकार आलं होतं 400 रुपये गॅस होता, आता 1200 रुपये झाला आहे. तुम्ही लुटायला आमच्या आधी खिशातले तुम्ही 50,000 रुपये काढायले, नंतर आम्हाला 2,000 द्यायले. एखादा बसस्टँडला एखादा शेतकऱ्याचा जर खिसा मारला तो चोर काय करतो, 50 रुपये मारतो आणि नंतर बाजून येऊन येतो आणि ते म्हणतो खांद्यावर हात टाकतो आणि त्याला 100 रुपये देतो आणि म्हणतो बा घरी जाय, बाजू कोणी मारला असेल. ज्यावेळेस तो घरी जातो आणि त्याची बायको म्हणते मला जाऊ दे बाबा, माझे पैसे 50,000 जाऊ दे, पण मला या आज एका माणूस देव भेटला आणि त्या देव माणसाने मला 100 रुपये दिले. तसं हे चोट्ट सरकार हे चोट्ट बनवायले या ठिकाणी.
तर हे होते डॉक्टर शिंदे साहेब यांनी सांगितलं, चोर सरकार आमच्या पहिले खिशातले 50,000 काढून घेते आणि आता 3000 देते. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24.